नमस्कार मित्रांनो, मी Prashant Karhade Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये कोणत्याही कोडिंगशिवाय फ्री android अॅप तयार करणे या विषयाची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत आणि हे सर्व समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहण्याआधी आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर इथं बेलच्या आकाराचं जे चिन्ह दिसत आहे त्यावर क्लिक करा आणि त्यानंतर इथं चेक मार्क द्या आणि त्यानंतर सेव्ह. आपण मोबाईलवर व्हिडिओ पाहत असणार तर या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं असेल तर या समोरील या बेलच्या आकाराच्या चिन्हावर क्लिक करा, जेणेकरून तुमचं नोटिफिकेशन ऑन होईल. नोटिफिकेशन ऑन म्हणजे सुरू झाल्यानंतर या चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळेल. याआधीच आपण या चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर आपले मनपूर्वक आभार. फ्री android अॅप तयार करण्याची सेवा देणाऱ्या अनेक वेबसाईट आहेत. त्यामध्ये appbar.com, appify.com, appgeyser.com, appme.com, createmyfreeapp.com, appmaker.com, andromo.com अशा वेगवेगळ्या वेबसाईट आहेत की ज्या वेबसाईट फ्री android अॅप तयार करण्याची सेवा देतात. आणि या वेबसाईटपैकी आपण andromo.com या वेबसाईटच्या मदतीने फ्री android अॅप तयार करण्याची कृती समजून घेऊ. कोणताही एक वेब ब्राउझर ओपन करा. मी गुगल क्रोम हे वेब ब्राउझर ओपन केलेलं आहे. गुगलमध्ये Andromo, ANDRO Andro, MO Mo, Andromo असं टाईप करून सर्च करा. सर्च केल्यानंतर जे रिझल्ट आले आहे त्यापैकी पहिल्याच रिझल्टवरती आपण क्लिक करू. यानंतर andromo.com ही वेबसाईट ओपन होईल. या वेबसाईटवर आपल्याला अकाउंट तयार करावं लागेल आणि अकाउंट तयार केल्यानंतरच आपण या वेबसाईटवरती ॲप तयार करू शकू. अकाउंट तयार करणे म्हणजेच साइन अप करणे आणि साइन अप करण्यासाठी इथं बटन आहे sign up now for free, यावरती मी क्लिक करतोय. यानंतर फॉर्मसारखं काहीतरी ओपन झालेलं आहे. यात आपल्याला अकाउंट तयार करायचं आहे म्हणून आपल्याला युजर नेम आधी क्रिएट करावं लागेल. टेक मराठी हे युजर नेम घेतो. ईमेल ॲड्रेस अचूक द्या, कारण तुमच्या मेलवरती कन्फर्मेशन लिंक पाठवल्या जात. आणि त्यानंतर पासवर्ड सेट करा. जे आधी पासवर्ड टाकला आहे तेच पासवर्ड खाली आणि पासवर्ड सेट झाल्यानंतर इथे हा जो ॲग्रीमेंट आहे तो ॲग्रीमेंट आपण मान्य करत आहोत, यासाठी इथे चेक मार्क लावा आणि त्यानंतर create my free Andromo account यावरती क्लिक करा. या ठिकाणी एक मेसेज आलेला आहे, a message with a confirmation link has been sent to your email address. म्हणजेच कन्फर्मेशन मेल आहे किंवा कन्फर्मेशन लिंक आहे ती तुमच्या ईमेलला पाठवलेली आहे. तिथं आपल्याला जावे लागेल. मी माझं मेल ओपन करतोय.
अँड्रोमो यांच्याकडनं मेल आलेला आहे. मी मेलला ओपन करतोय. मेल ओपन केल्यानंतर इथं निळ्या रंगात कन्फर्म माय अकाउंट या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि पुन्हा एकदा ज्यावेळेस आपण अकाउंट तयार करत असताना जे ID आणि पासवर्ड सेट केलं होतं, म्हणजे जे आपण ईमेल ॲड्रेस तिथं सेट केलं होतं तेच ईमेल ॲड्रेस इथं द्यावं लागेल. त्यानंतर पासवर्ड, त्यानंतर साइन इन. तुम्ही या वेबसाईटला साइन इन झालेला आहात, म्हणजेच या वेबसाईटमध्ये यशस्वीरित्या प्रवेश केलेला आहात. यानंतर या खालच्या भागात क्रिएट न्यू ॲप ही लिंक दिसत आहे. या लिंकवर क्लिक करून आपण नवीन ॲप तयार करू. मी क्लिक करतोय. प्रोजेक्ट नेम म्हणजेच तुम्हाला ॲप तयार करायचं आहे आणि हे प्रोजेक्ट आहे आणि या प्रोजेक्टला तुम्हाला काय नाव द्यायचं आहे ते नाव तुम्ही इथं द्या. मला टेक मराठी हे नाव द्यायचं आहे, पण तुम्हाला जे नाव द्यायचं असेल ते द्या आणि त्यानंतर क्रिएट. प्रोजेक्ट क्रिएटेड म्हणजेच टेक मराठी या नावाचं प्रोजेक्ट तयार झालेलं आहे, परंतु हे प्रोजेक्ट रिकामं आहे. यात आता माहितीची भर घालायची आहे. हे एक डॅशबोर्डसारखं काहीतरी ओपन झालेलं आहे आणि या डॅशबोर्डमध्ये apps info, activities, styles, dashboard, monetization, services, build या पद्धतीच्या वेगवेगळ्या टॅब्स आहेत. या टॅबच्या मदतीने या टॅब्समध्ये असलेले वेगवेगळे फंक्शन्स आहेत किंवा ऑप्शन्स आहेत याची सर्व माहिती आपण पुढे पाहू. सर्वात पहिली टॅब आहे ॲप इन्फो, म्हणजेच ॲप इन्फो म्हणजे information. App name Tech Marathi आपण प्रोजेक्टला नाव दिलेलं आहे तेच इथं आलेलं आहे. हे नाव तुम्हाला बदलायचं असेल तर तुम्ही बदलू शकता. त्यानंतर आहे ॲप व्हर्जन. हे आपलं पहिलंच व्हर्जन असल्यामुळे आपण तसंच राहू देऊ. आणि त्यानंतर टार्गेट मार्केट, तुम्हाला हे कोणत्या मार्केटला, android मार्केटला, प्ले स्टोअरला किंवा कुठं तुम्हाला पब्लिश करायचं आहे ते तुम्ही इथून सेट करा. मला गुगल प्ले हेच ठेवायचं आहे, डिफॉल्ट सेटिंग तशीच ठेवायची आहे. त्यानंतर तुमचा ॲप कोणत्या कॅटेगरीमधील आहे ते इथून सेट करा. मला एंटरटेनमेंट हे ठेवायचं आहे म्हणून मी तसंच ठेवतोय. त्यानंतर पॅकेज नेम या ठिकाणी जी माहिती आहे त्यात काहीही बदल करू नका, कारण ही जी ID आहे ती तुमच्या ॲपची ID आहे, युनिक ID आहे. ID बदलली म्हणजे ॲप नवीन तयार होईल, ते जसं आहे तसंच राहू द्या.
त्यानंतर आहे प्रोफेशनल फीचर्स. आपण सध्या फ्री ट्रायल अॅप तयार करत आहोत, त्यामुळे जे प्रोफेशनल फीचर्स आहेत ते आपल्याला वापरता येणार नाही. जे ॲडव्हान्स फीचर्स आहेत या वेबसाईटवरील ती आपल्याला वापरता येणार नाही. जर आपल्याला ही वापरायची असतील तर या वेबसाईटला आपल्याला पैसे द्यावे लागतील, तेव्हाच आपण या सर्व्हिस फीचर, त्यानंतरच आपण प्रोफेशनल फीचर्स वापरू शकू. त्यानंतर लायसन्स ॲग्रीमेंट. लायसन्स ॲग्रीमेंट म्हणजे एखादा अॅप इन्स्टॉल होत असताना ज्यावेळेस प्ले स्टोअरवरून आपण एखादा अॅप इन्स्टॉल करतोय, इन्स्टॉल होत असताना काही ॲग्रीमेंट्स असतात आणि ते ॲग्रीमेंट ॲक्सेप्ट केल्याशिवाय पुढील अॅप इन्स्टॉलेशनची प्रोसेस सुरू होत नाही. तशा पद्धतीने तुम्हाला काही ॲग्रीमेंट द्यायचं आहे का? जर तुम्हाला द्यायचं असेल तर ते ॲग्रीमेंट तुम्हाला इथं सर्व टाईप करावं लागेल. मला ॲग्रीमेंट द्यायचं नाही म्हणून मी हे असंच सोडतोय. त्यानंतर लॉन्च नोटीस म्हणजेच वापरकर्ता ज्यावेळेस तुमचं अॅप इन्स्टॉल करणार आणि इन्स्टॉल केल्यानंतर त्याला स्वागत करणारा किंवा एखादी सूचना देणारा एखादा मेसेज दिसावा यासाठी तुम्ही हे सेटिंग करू शकता. शो लॉन्च नोटीस, मी इथं नोटीसच्या ऐवजी मराठीत टाईप करतो स्वागत. तुम्हाला जे टेक्स्ट लिहायचं आहे ते टेक्स्ट लिहा. हे सॅम्पल असल्यामुळे मी कॉपी करून ठेवलेलं टेक्स्ट आहे ते इथं पेस्ट करतो. पेस्ट करण्यासाठी कंट्रोल व्ही. त्यानंतर हा जो चेक मार्क आहे तो चेक मार्क काढून टाका. त्यानंतर तुमच्या ॲपचं आयकॉन कसं असलं पाहिजे त्यासाठी इथून चूज ॲप, मला हा आयकॉन पाहिजे त्याला मी सिलेक्ट केलं आणि त्यानंतर ओपन आणि त्यानंतर सेव्ह. आपण पुन्हा पाहूया की आपण काय काय केलं की सुरुवातीला आपण ॲप इन्फो या टॅबमध्ये app name, app version, target market, category, package name तसंच ठेवलं, त्यात काही बदल केला नाही. प्रोफेशनल फीचर्स आपल्याला वापरता येणार नाही, आपण फ्री ट्रायल व्हर्जन वापरत आहोत. त्यानंतर लायसन्स ॲग्रीमेंट आणि त्यानंतर लॉन्च नोटीस म्हणजे ॲप सुरू होत असताना जे नोटीस येईल ते. त्यानंतर ॲप आयकॉन इथं घेतलं आणि त्यानंतर आपण सेव्ह केलं. ॲप इन्फो या टॅबमधून आपण बेसिक ॲप इन्फॉर्मेशन सेव्ह केलेली आहे आणि त्यानंतर आपण पाहूया ॲक्टिव्हिटीज. ॲक्टिव्हिटीज या टॅबमध्ये नेमकं काय असतं, कोणत्या ॲक्टिव्हिटीज आपण इथं ॲड करू शकतो हे समजून घेण्यासाठी या वेबसाईटच्या मदतीने तयार केलेला एक ॲप मी माझ्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलेला आहे. त्याला मी डबल क्लिक करून ओपन करतोय. या ॲपच्या डॅशबोर्डमध्ये किंवा या ॲपच्या मुख्य स्क्रीनवरती हे जे काही आयकॉनच्या स्वरूपात किंवा मेनूच्या स्वरूपात किंवा टॅबच्या स्वरूपात जे काही बाबी आपल्याला दिसत आहेत त्या बाबींना म्हणायचं ॲक्टिव्हिटी. आणि या सर्व ॲक्टिव्हिटीज या वेबसाईटमधील ॲक्टिव्हिटी या टॅबमधून. त्यानंतर आपण पुन्हा वेबसाईटला परत जाऊया. Add an activities.
यात बऱ्याच ॲक्टिव्हिटीज आहेत, त्यातील काही ॲक्टिव्हिटी आपण ॲड करून पाहूया. या ॲक्टिव्हिटी नेमक्या काय आहेत, त्या ॲक्टिव्हिटीविषयीची अधिकची माहिती आपल्याला जाणून घ्यायची असेल तर इथं हेल्प या नावाचं बटन आहे, त्यावरती आपण क्लिक करू. क्लिक करताच एक नवीन टॅब ओपन होईल आणि ज्या काही ॲक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत त्या ॲक्टिव्हिटीज विषयीची अधिकची माहिती इथं दिलेली आहे. इथं आपण जाऊन या ॲक्टिव्हिटीबद्दलची अधिकची माहिती आपण जाणून घेऊ शकतो. पुन्हा आपण आपल्या वेबसाईटला परत जाऊया. ॲड ॲन ॲक्टिव्हिटीज, पहिली ॲक्टिव्हिटी घेऊया अबाउट. आपण सध्या टेक मराठी या प्रोजेक्टवरती काम करत आहोत. टेक मराठी प्रोजेक्ट आणि आपण अबाउट ॲक्टिव्हिटी या लोकेशनला आहोत. ॲक्टिव्हिटी, डिस्क्रिप्शन, पोझिशन हे नेमकं काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण पुन्हा या ॲपची मदत घेऊया की ॲक्टिव्हिटी नेम, जसं ही जी ॲक्टिव्हिटी आहे या ॲक्टिव्हिटीमध्ये आमच्याविषयी जे ठळक अक्षरामध्ये दिसत आहे ती आहे ॲक्टिव्हिटी नेम. डिस्क्रिप्शन म्हणजे या ॲक्टिव्हिटीच्या खाली, या ॲक्टिव्हिटी नेमच्या खाली जे पुसट अक्षरामध्ये दिसत आहे ते आहे डिस्क्रिप्शन. पोझिशन, पोझिशन म्हणजे या ॲपच्या या डॅशबोर्डमध्ये या ॲक्टिव्हिटीचं पोझिशन म्हणजे त्याचा क्रम कोणता असेल, कोणत्या क्रमाला असेल ते म्हणजे पोझिशन. त्यानंतर ॲक्टिव्हिटी नेम, याला मी नाव देतो टेक मराठी. डिस्क्रिप्शन मी आधीच टाईप करून ठेवलेलं आहे, नोटपॅडमध्ये आधीच टाईप करून ठेवलं आहे, ते कॉपी करून इथं पेस्ट करतोय. पोझिशन आहे, मला या 1 नंबरला पाहिजे आहे म्हणून मी नंबर 1 देतो त्याला. आणि हे जे चेक मार्क आहे ते तसंच राहू द्या. यानंतर आयकॉन, या ॲक्टिव्हिटीसाठी तुम्ही आयकॉन सेट करू शकता किंवा हे डिफॉल्ट आयकॉन आहे ते तसंच राहू देऊ शकता. त्यानंतर हेडिंग, मी याला हेडिंग टेक मराठी असं देतोय. तुम्हाला वेगळी हेडिंग द्यायची असेल तर ती देऊ शकता. सब हेडिंग या नोटपॅडमधून कॉपी केलेली कॉपी करतोय आणि इथं पेस्ट करतोय. त्यानंतर डिस्क्रिप्शन मी नोटपॅडमध्ये आधीच टाईप करून ठेवलं आहे आणि तेच मी कॉपी करतोय आणि कॉपी केल्यानंतर इथं पेस्ट करतो. पेस्ट करण्यासाठी Ctrl V shortcut की. त्यानंतर इमेज, त्यानंतर हेडर इमेज, चूज फाईल, मी फाईल निवडतोय.
जी हेडरसाठी इमेज पाहिजे ती इमेज मी सिलेक्ट करतोय आणि सिलेक्ट केल्यानंतर ओपन. यानंतर फेसबुक पेज असेल तुमचं तर फेसबुक पेजचं URL मी इथून कॉपी करतोय. ह्याच गोष्टी तुमच्या नसतील तर त्या सर्व ब्लँक ठेवून द्या आणि त्यानंतर सेव्ह चेंजेस. आपण नेमकं काम कोणतं करताय किंवा कोणत्या ॲक्टिव्हिटीवरती काम करतोय आणि ती ॲक्टिव्हिटी कशी दिसेल त्याचं एक सॅम्पल आहे किंवा स्क्रीनशॉट आहे ते इथं आपल्याला पाहायला मिळेल. आपण ॲक्टिव्हिटी या टॅबमधनं एक ॲक्टिव्हिटी इथं ॲड केलेली आहे. याच व्यतिरिक्त आपल्याला इतर ॲक्टिव्हिटी ॲड करायच्या असतील तर आपण ॲड ॲन ॲक्टिव्हिटी या बटनावर पुन्हा क्लिक करू आणि पुन्हा इथल्या ज्या काही सर्वच्या सर्व ॲक्टिव्हिटीज आहेत त्या तपासून पाहू किंवा ज्या महत्त्वाच्या आहेत त्या सर्वच्या सर्व ॲक्टिव्हिटीज किंवा आपल्याला ज्या गरजेच्या आहेत त्या ॲक्टिव्हिटीज आपण इथं ॲड करू. आणि या ॲक्टिव्हिटीज नेमक्या काय आहेत किंवा त्या ॲक्टिव्हिटीजचं नेमकं काम कोणतं आहे, ते दिसणार कसं, त्याविषयीची अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी आपण हेल्प या बटनवरती क्लिक करू आणि क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं आपल्याला माहिती मिळेल नेमकी ॲक्टिव्हिटी कोणती काय आणि त्याबद्दलची अधिकची माहिती. जर आपण या सर्वच्या सर्व ॲक्टिव्हिटीज आत्ता ॲड करून बघितल्या तर आपल्याला या व्हिडिओची लांबी खूप वाढेल, त्यामुळे मी हे सर्वच्या सर्व ॲक्टिव्हिटी इथं ॲड करून दाखवणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीनं ही पहिली ॲक्टिव्हिटी आपण ॲड केलेली आहे ती त्याचप्रमाणे इतर ॲक्टिव्हिटी तुम्ही ॲड करा. ॲड केलेल्या ॲक्टिव्हिटीचा क्रम बदलायचा असेल किंवा त्यात पुन्हा काही बदल करायचा असेल तर इथं ॲक्शनमध्ये जायचं आणि त्यानंतर एडिट. जसं इथं टेक मराठी हे टायटल आहे आणि त्या टायटलच्या ऐवजी ॲक्टिव्हिटी नेम आहे, त्या ॲक्टिव्हिटी नेमच्या ऐवजी मला अबाउट असं ॲक्टिव्हिटी नेम ठेवायचं असेल, लगेचच बदलूया. पुन्हा जे काही बदल करायचे असतील ते बदल तुम्ही करा आणि बदल केल्यानंतर पुन्हा हे हेडर इमेज आपण इन्सर्ट केलेलं होतं, योग्य ती इमेज इथं इन्सर्ट करा आणि या पूर्ण लिंक्स आणि पुन्हा सेव्ह चेंजेस. बदल केल्यानंतर लगेचच सेव्ह करणे गरजेचं आहे आणि सेव्ह करायचं नसेल तर कॅन्सल. ओके, ही ॲक्टिव्हिटी आहे ती आपण बदलली. मगाशी टेक मराठी असं शीर्षक होतं, आता त्याचं नाव अबाउट असं झालेलं आहे. टेक मराठी या प्रोजेक्टवरती काम करत आहोत आणि टेक मराठी या प्रोजेक्टमध्ये आपण ॲक्टिव्हिटीज या टॅबवरती सध्या काम करतोय आणि आपण एक ॲक्टिव्हिटी इथं ॲड केलेली आहे. पुन्हा आपण एखादी ॲक्टिव्हिटी ॲड करून पाहूया. मी ॲड ॲन ॲक्टिव्हिटी या बटनवरती क्लिक करतोय. याआधी आपण अबाउट ही ॲक्टिव्हिटी ॲड केलेली आहे. यानंतर ऑडिओ प्लेअर, कॉन्टॅक्ट म्हणजेच यात तुमचं नाव, तुमचं फोन नंबर, तुमच्या कंपनीचं नाव, ॲड्रेस, गुगल मॅप इत्यादी इत्थंभूत माहिती या ॲक्टिव्हिटीमध्ये असणार आहे.
कस्टम पेज, यामध्ये एखादा पेज तुम्हाला द्यायचं असेल की ज्या पेजवर क्लिक करताच वापरकर्त्याला एक विस्तृत माहिती लिखित मजकुरात वाचता येईल अशा पद्धतीचं ईमेल वापरकर्त्याला थेट तुम्हाला मेल करता येईल अशी सोय यात आहे. त्यानंतर फेसबुक पेज किंवा फेसबुक अकाउंट, तुमचं फेसबुक अकाउंट आहे किंवा फेसबुक पेज आहे त्याचं तुम्हाला ॲक्टिव्हिटी द्यायची असेल, ते बटनच्या स्वरूपात द्यायचं असेल, जसं या मोबाईलवरच्या ॲपमध्ये आपण पाहूया की फेसबुक पेजचं इथं मी हे ॲक्टिव्हिटी इथं ॲड केलेली आहे. याच पद्धतीने तुम्ही इथून ही ॲक्टिव्हिटी ॲड करू शकता. त्यानंतर गुगल प्लेची लिंक तुम्हाला द्यायची असेल तर HTML archive, म्हणजे तुम्हाला जर HTML language येत असेल तर तुम्ही इथून थेट HTML archive देऊ शकता. मॅप म्हणजेच गुगल मॅपची लिंक तुम्हाला या स्वरूपात द्यायची असेल तर PDF फॉर्मॅटमधील एखादे डॉक्युमेंट तुम्हाला अटॅच करायचं असेल तर फोन म्हणजेच अर्थातच फोन नंबर, फोटो गॅलरी, काही फोटो ॲड करायचे असतील तुम्हाला, म्हणजे एक बटनच्या स्वरूपात तुम्ही ॲड करणार, त्या बटनवरती क्लिक केल्यानंतर काही फोटोज आहेत ती ओपन होतील अशा पद्धतीचं RSS feed आणि बाकीच्या सर्वच्या सर्व गोष्टी या पद्धतीने. ट्विटर अकाउंट तुम्हाला इथं जोडायचं असेल तर वेबसाईट, फक्त वेबसाईटच नाही, तुमचा ब्लॉग जरी असेल आणि ब्लॉगचं तुम्हाला इथं लिंकेज करायचं असेल, तुम्हाला बटन द्यायचं असेल, जसं इथं टेक मराठी ब्लॉग, मी माझं जे ब्लॉग आहे ते मी इथं जोडलेलं आहे. त्याच पद्धतीने शिक्षण मित्र हे ब्लॉग आहे त्याचंसुद्धा मी या ॲपमध्ये लिंकेज केलेलं आहे, त्यासाठी एक स्वतंत्र बटन इथं दिलेलं आहे. त्यानंतर यूट्यूब, त्यानंतर तुमचं यूट्यूब चॅनल असेल तर त्या यूट्यूब चॅनलचं लिंकेज तुम्ही इथून करू शकता. जसं मी इथं व्हिडिओ पहा, इथं यूट्यूब चॅनलचं लिंकेज केलं आहे, इथं क्लिक करताच इथं थेट यूट्यूब चॅनल ओपन होईल. अशा पद्धतीनं बाकीच्या ॲक्टिव्हिटी आहे, तुमची गरज काय आहे, ज्या ॲक्टिव्हिटीजची तुम्हाला गरज असेल त्या ॲक्टिव्हिटीज ॲड करा. ॲड केल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्हाला ते डॅशबोर्डला दिसतील आणि हे सर्व ॲक्टिव्हिटीज इथं डॅशबोर्डला मेनूच्या स्वरूपात किंवा बटनच्या स्वरूपात दिसतील. आपण उदाहरण म्हणून पुन्हा एक ॲक्टिव्हिटी ॲड करून पाहू. फोन ॲक्टिव्हिटी नेम म्हणजेच मी आधी सांगितले आहे, ही जसं फेसबुक पेज ही ॲक्टिव्हिटी आहे आणि ही आहे गडद रंगामध्ये फेसबुक पेज लिहिलेलं आहे, ते आहे ॲक्टिव्हिटी नेम. मी या ॲक्टिव्हिटीला नाव देतो फोन. डिस्क्रिप्शन म्हणजेच इथं वर्णन, मी इथं कॉन्टॅक्ट अस असं डिस्क्रिप्शन लिहितोय. आणि पोझिशन म्हणजेच ही जी ॲक्टिव्हिटी आहे त्या ॲक्टिव्हिटीचा क्रम काय असेल, त्याचं पोझिशन काय असेल. मला असं वाटतं की ही ॲक्टिव्हिटी आहे नंबर 2ला असली पाहिजे या ठिकाणी.
म्हणून मी इथं 100 आहे त्याच्याऐवजी 2 म्हणजेच 2 असं करतोय आणि हा चेकमार्क तसाच राहू देतो. हा डिफॉल्ट आयकॉन आहे तो तसाच राहू देतो, तो चेंज करत नाही. पण तुम्हाला चेंज करायचं असेल तर चूज फाईल या बटनवर क्लिक करून तुम्ही बदलू शकता. त्यानंतर फोन नंबर, त्यानंतर तुम्हाला फोन नंबर जर द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता +91. तुमचं कंट्री कोड सुरुवातीला लावणे गरजेचं आहे. आपलं भारताचं कंट्री कोड आहे +91. आणि त्यानंतर ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर इथं सेव्ह चेंज. बघा मित्रांनो, आपल्या दोन ॲक्टिव्हिटीज आहेत त्या इथं आपण ॲड केलेल्या आहेत. पुन्हा यात काही बदल करायचा असेल, त्यांचा क्रम बदलायचा असेल, डिलीट करायचे असतील तर ॲक्शन्स इथून एडिट करू शकता, त्यात बदल करू शकता आणि हे इथून काढून टाकायचं असेल तर डिलीट. अशाच पद्धतीने ज्या पद्धतीने आपण दोन ॲक्टिव्हिटीज इथं ॲड केलेल्या आहेत त्याच पद्धतीने तुम्हाला हव्या त्या ॲक्टिव्हिटीज तुम्ही ॲड अँड ॲक्टिव्हिटीज या बटनवर क्लिक करून हवी ती ॲक्टिव्हिटी तुम्ही इथून ॲड करू शकता. जर मी ह्या सर्वच्या सर्व ॲक्टिव्हिटी इथून कशा ॲड करायच्या ते सांगितलं तर या व्हिडिओची लांबी वाढेल. याआधी आपण दोन ॲक्टिव्हिटी ॲड केलेल्या होत्या, त्याचप्रमाणे मी इतरही अशा एकूण 8 ॲक्टिव्हिटीज इथं ॲड केलेल्या आहेत. त्यांना योग्य आयकॉन दिलेला आहे, त्यांचा क्रम आहे तो क्रमसुद्धा लावलेला आहे आणि त्यात ज्या काही पुन्हा दुरुस्त्या करायच्या होत्या, ज्या काही बदल करायचे आहेत ते सर्व बदल केले आणि अशा पद्धतीनं 8 ॲक्टिव्हिटीज मी इथं ॲड केलेल्या आहेत. तुम्हालाही ज्या आवश्यक ॲक्टिव्हिटीज आहेत, ज्या गरजेच्या आहेत त्या ॲक्टिव्हिटीज ॲड करा. त्यानंतर आपण पाहूया नंतरची टॅब स्टाईल्स. स्टाईल्स या टॅबमध्ये ॲपचं कलर काय असेल, बॅकग्राऊंड कलर काय असेल, हेडिंगचं कलर काय असेल, टेक्स्टचं कलर काय असेल, या सर्व स्टाईलच्या संदर्भाने, त्याचप्रमाणे रंगसंगतीच्या बाबतीत इथं सेटिंग्ज आहेत, त्याचप्रमाणे ॲक्शन बार आहे ते कोणत्या रंगाचं असेल, एकंदरीत या तुमच्या ॲप किंवा मेनू, ॲक्शन बार, टायटल या सर्वांचा रंग कसं असेल, ॲक्शन बारमध्ये लोगो काय असेल, त्या सर्वच्या बाबतीत इथं सेटिंग आहेत, त्या सेटिंग तुम्ही पूर्ण करून घ्या आणि सेटिंग पूर्ण झाल्यानंतर सेव्ह चेंजेस यावरती क्लिक करायला विसरू नका. स्टाईल्स यानंतरची टॅब आहे डॅशबोर्ड. डॅशबोर्ड या टॅबमध्ये तुम्ही जे काही ॲप तयार केलेलं आहे त्या ॲपचं डॅशबोर्ड कसं असेल, म्हणजेच जे काही तुम्ही बटन्स लावलेले आहेत त्या बटन्सची मांडणी कशी असेल, डॅशबोर्ड कसा असेल, त्याचं लेआउट कसं असेल. हा जो प्रकार आहे हा आहे क्लासिक, हा आहे लिस्ट, बटन ग्रीड आणि हा गॅलरी. यापैकी तुम्हाला जो आवडीचा आहे, तुम्हाला जो आवडणार किंवा तुमच्या ॲपच्या दृष्टीने जो सोयीचं होईल तो इथून निवडा. मी बटन ग्रीड हा जो प्रकार आहे डॅशबोर्डचा हा मला अधिक चांगला वाटतो आहे, म्हणून मी वर जातोय आणि इथं बटन ग्रीड आहे ते ऑलरेडी सिलेक्ट आहे. जर हे बदलायचं असेल तर तुम्ही इथून बदलू शकता. Classic, list, button grid, gallery. मला बटन ग्रीड ठेवायचंच आहे, मी त्यावरती क्लिक करतोय. त्यानंतर show banner ads on dashboard, डॅशबोर्डवरती ads दिसल्या पाहिजे का, म्हणजे जाहिराती दिसल्या पाहिजे का? मला जाहिराती नाही दिसल्या पाहिजे, चेक मार्क काढून टाकतोय. सोशल शेअरिंग बटन्स मला पाहिजे आहेत, मी तसंच राहू देतोय. आणि बॅकग्राऊंडला जे काही डॅशबोर्ड दिसणार आहे, जी काही मुख्य स्क्रीन दिसणार आहे, त्या मुख्य स्क्रीनला बॅकग्राऊंड इमेज द्यायची आहे का, तुम्हाला द्यायची असेल तर इथं द्या, मी ऑलरेडी देऊन ठेवलेली आहे. फ्लोटिंग इफेक्ट बॅकग्राऊंडला फ्लोटिंग इफेक्ट द्यायचा आहे का, मी चेक मार्क आधीच लावून ठेवलेला आहे. आणखी बाकीच्या इतर सेटिंग आहेत त्या इतर सेटिंग आहेत त्या चेंज करा, बदलून घ्या आणि बदल झाल्यानंतर पुन्हा इथं सेव्ह चेंजेस करा. डॅशबोर्ड टॅब झाल्यानंतर मॉनिटायझेशन आहे. आपल्याला मॉनिटायझेशन या टॅबचं काही काम नाही, कारण आपण फ्री ट्रायल प्लॅनमध्ये ॲप बनवत आहोत, त्याच्यामुळे आपण मॉनिटायझेशन करू शकणार नाही. जर ॲपच्या माध्यमातून आपल्याला पैसे कमवायचे असतील तर त्यासाठीचीही तरतूद आहे. मात्र जर आपल्याला मॉनिटायझेशन ऑन करायचं असेल तर या वेबसाईटला आपल्याला दर महिन्याला $8 पे करावे लागतील, तेव्हाच आपण मॉनिटायझेशन सुरू करू शकतोय. त्यानंतर सर्व्हिसेस, तुम्हाला या काही सर्व्हिसेस आहेत त्या इनेबल करायच्या आहेत का, ते करायचे असेल तर तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर सर्वात शेवटची टॅब आहे बिल्ड. आतापर्यंत जे काही आपण माहिती इथं साठवलेली आहे, माहिती सेव्ह केलेली आहे, या सर्व माहितीचं एक ॲप तयार होण्यासाठी ह्या हिरव्या रंगाच्या बटनवरती बिल्ड माय ॲप या बटनवरती क्लिक करावं लागेल. मी या बटनवर क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर अशी छोटीशी विंडो तुम्हाला दिसेल आणि विंडो दिसल्यानंतर इथं ॲक्शन ॲप बिल्डिंग म्हणजेच ॲप बिल्ड होत आहे. त्यानंतर आपलं ॲप तयार होण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे आणि ॲप तयार होण्यासाठी साधारणतः 10 ते 15 मिनिटे वेळ लागू शकतोय. तो 10 ते 15 मिनिटे आपल्याला वाट पाहिजे नसेल तर काम तसंच ठेवून द्या. ॲप तयार झाल्यानंतर लगेचच त्यासंबंधीचं मेल तुम्हाला येईल आणि त्यानंतर मेलमध्ये लिंक असेल, त्या लिंकच्या साह्याने तुम्ही तयार झालेलं ॲप डाउनलोड करू शकता आणि आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करू शकता.
मेल आलेला आहे. नोटिफिकेशन पॅनलमध्ये आपल्याला तो पाहता येईल. अँड्रोमो या वेबसाईटवरून तो मेल आलेला आहे. मी त्यावरती क्लिक करतोय आणि मेल ओपन करतोय. अँड्रोमो या वेबसाईटवर आपण अॅप तयार केल्यानंतर ॲप बिल्डिंग म्हणजेच ॲप निर्मितीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्यासंबंधीचं मेल आपल्याला येतो आणि त्या मेलमध्ये डाउनलोड लिंक असते. मी या डाउनलोड नाव यावरती क्लिक करतोय. कंप्लीट ॲक्शन युजिंग, मला क्रोम हे वापरून डाउनलोड करायचं आहे. आपल्याला मेसेज आलेला आहे, do you want to download. मला डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड. अॅप डाउनलोड झालेला आहे. आपल्याला नोटिफिकेशन पॅनलमध्ये पाहता येईल डाउनलोड झालेला अॅप या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. त्यावर क्लिक करतोय. ज्यावेळेस आपण गुगल प्ले व्यतिरिक्त इतर ठिकाणावरून अॅप डाउनलोड करतो त्या ॲपना आपला मोबाईल ब्लॉक करतोय. त्याकरिता आपल्याला सेटिंगमध्ये जावं लागेल. सेटिंगमध्ये गेल्यानंतर अननोन सोर्सेस याच्या समोर चेक मार्क लावावा लागेल. ओके. त्यानंतर इन्स्टॉल. अॅप इन्स्टॉल होतो आहे. इन्स्टॉलेशन प्रोसेस सुरू झालेली आहे. अॅप इन्स्टॉल झालेला आहे. त्याला आपण ओपन करूया. सुरुवातीला स्वागत करणारा एक मेसेज आलेला आहे. हे आधीच आपण सेट करून ठेवलेलं होतं, त्याला आपण ओके करूया. आणि अशा पद्धतीनं आपलं अॅप आहे ते अॅप तयार झालेलं आहे. मित्रांनो, याच पद्धतीने आपण या वेबसाईटवरनं या पद्धतीचं अॅप तयार करू शकता. आपण या व्हिडिओमध्ये andromo.com या वेबसाईटच्या सहाय्याने अॅप तयार करायचं याविषयी माहिती सांगितली. या व्हिडिओच्या सुरुवातीला ज्या काही वेगवेगळ्या वेबसाईटची नावं मी सांगितलेली आहेत त्या वेबसाईटवर सुद्धा आपण ट्राय करू शकता. त्या वेबसाईट्सवर सुद्धा आपण अॅप तयार करून पाहू शकता. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला तसेच शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ पाहताना आपल्या मनात काही शंका किंवा प्रश्न असतील, आपल्याला काही सुचवायचं असेल, इतर वेगळ्या विषयावर व्हिडिओ हवा असेल किंवा काही आपणास विचारायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली या कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करायला विसरू नका. त्याचप्रमाणे टेक मराठी या यूट्यूब चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी किंवा नोटिफिकेशन मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आमची इतर सर्व व्हिडिओज आपण या लिंकवरती पाहू शकता. धन्यवाद.